ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात दिवसाढवळ्या भर रस्त्यात उभ्या असलेल्या एका व्यक्तीची बाईकस्वार तरुणांनी सोनसाखळी लांबवल्याची घटना घडली आहे. या दोन चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. अमित हिंदुजा हे उल्हासनगर कॅम्प नंबर तीनच्या शांतीनगर कार सेंटरजवळ मित्रांसोबत बोलत उभा होता. यावेळी एका मोटरसायकलवरील दोन अनोळखी तरुणांनी गळ्यातील बावीस ग्रॅम वजनाची सोनसाखळी लांबवली आहे. तसेच कॅम्प नंबर एक परिसरात राहणारे राजू नागदेव यांची सुद्धा चोपडा टर्निंग पॉइंट येथे गळ्यातील चेन खेचण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा प्रयत्न अपयशी ठरलाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन अनेक पथक नेमले असून या चोरट्यांचा शोध घेत आहेत. आकाशाने स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.